आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे पळी पापड. त्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा किलो साबुदाणा रात्रभर भिजत ठेवलेला होता, एक मध्यम आकाराचा बटाटा बारीक किसणीने किसून घेतलेला आहे, त्याचबरोबर 2 चमचे जिरे आणि 1.5 चमचा मीठ एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे पापड बनवण्यासाठी. त्याचबरोबर हा साबुदाणा अर्धा किलो साबुदाणा म्हणजे 2 कप भरलेला होता. तर आता मी इथे 5 कप पाणी हे गरम करण्यासाठी उकळत ठेवलेलं आहे. माझ्याकडे मोठं पातेलं नाही आहे, त्यासाठी मी इथे इडली पात्रामध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी येत आहे. साबुदाण्याचे पापड हे बनवण्यासाठी अतिशय सोपे आहे. हाय फ्लेमवर पाणी उकळण्यासाठी कमीत कमी आपल्याला 8 ते 9 मिनिट्स लागतात. आपण पाहू शकता 8 मिनिटांनी आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपण मीठ घालून घेऊया. पाहू शकता आपण हे 1.5 टेबलस्पून मीठ आहे. ते आता पाणी उकळत आल्यामुळे त्यात मी मीठ घालत आहे. आता त्यामध्ये आपण हा रात्री भिजवून ठेवलेला साबुदाणा घालूया. आपण आता पूर्णपणे साबुदाणा पाण्यात घातलेला आहे. सो याला सतत ढवळत राहायचं आहे, कारण साबुदाणा खाली चिकटू शकतो. गॅस अजून हाय फ्लेमवरच आहे. साबुदाणा थोडेफार वर तरंगत आले तर आपण गॅसची फ्लेम ही मीडियम करणार आहोत. साबुदाणा पळी पापड हे करायला खूप सोपे असतात, पण त्याच्यामध्ये पाण्याचं माप हे आपल्याला करेक्ट घ्यायचं आहे. आपण इथे पाहू शकता साबुदाण्याला उकळी आलेली आहे आणि साबुदाणे वर यायला सुरुवात झाली आहे. आपल्याला असंच चमच्याने सतत ढवळत राहायचं आहे. आपण पाहू शकता आपले साबुदाणे असं पाण्याच्या वर आलेले आहेत, ते हलके झालेत. आता उकळी येत आहे पाण्याला. यामध्ये सतत आपण ढवळत राहायचं आहे. तळाला साबुदाणा चिकटू देऊ नका.
आपण पाहताय टोटल 10 मिनिट झाली आहेत. आपली साबुदाणा आता ट्रान्सपरंट झालेले आहेत. मी गॅस तुम्हाला स्लो करून दाखवते. पहा, या स्टेजला आपण किसलेला किसलेला बटाटा आपण यामध्ये घालणार आहोत. किसलेला बटाटा हा पाणी पिळून आपण यात घालणार आहोत अशा पद्धतीने. पाणी जेवढं शक्य आहे तेवढं आपण नितरून घ्यायचं आहे, बटाट्याचं पिळून काढायचं आहे. मीडियम साईजचा आपण बटाटा घेतला होता. तुम्ही बटाट्याचे प्रमाण वाढवू देखील शकता. 2-3 बटाटे घातले तरी काही हरकत नाही. हा किसलेला बटाटा आपण 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे, जोपर्यंत त्याचा स्टार्च निघून जात नाही तोपर्यंत. आता हे मिश्रण आपल्याला कमीत कमी 7 ते 10 मिनटं मीडियम गॅसवर उकळू द्यायचं आहे. बटाटा शिजला तर हे आपले साबुदाणा बटाटा पळी पापड करण्याचे मिश्रण तयार झाले असं आपण म्हणू शकतो. आपण आत्ता जिरे घालून घेतलेले नाहीत, कारण जिरे घातलं तर पापड हे पिवळसर होतील. बटाटा शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरे घालूया. किसलेला बटाटा घालून आपल्याला आता कमीत कमी एक 10 मिनिट झालेले आहेत. यातील बटाटा शिजलेला आहे, त्यामध्ये आपण आता जिरे घालूया. 2 टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत मी. जिरे घातल्यानंतर एक 2 ते 3 मिनिट आपण असंच मीडियम गॅसवर मिश्रण उकळू द्यावे. आता जिऱ्याचा कलर आपल्या साबुदाण्याला येतोय. यामध्ये आपण रेड चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरची कट करून देखील घालू शकतो. पापड फार सुंदर दिसतील, पण लहान मुलं खातात त्यामुळे मी फक्त जिरे घातलेले आहेत.
यामध्ये खायचा सोडा किंवा पापडखार वगैरे काहीही घातलेलं नाही आहे. या अशा पद्धतीनेच केलेले पापड हे आपले दुप्पट तिप्पट फुलतील. हे मिश्रण आपण गॅस बंद करून असंच एक 7 ते 8 मिनिटासाठी असंच गॅसवर ठेवून देणार आहोत. त्यानंतर एक प्लास्टिक शीटवर आपण तेल लावून तयार करून ठेवूया, म्हणजे मिश्रण आपल्याला लवकर पळी पापड घालता येतील. आपण अशा पद्धतीने प्लॅस्टिकची कॅरीबॅग घेतलेला आहे. आपल्या घरी डीमार्टचे वगैरे पॅकेट्स असतात, ते मधून कट करून असं अंथरून घेऊन त्यावर थोडं तेल लावून पसरून घ्यायचं आहे. तेल लावून पसरून घेतल्यानंतर हे कागद वगैरे उडू नये म्हणून असं मी साईडला दगड वगैरे ठेवलेला आहे. अशा पद्धतीने हे पळीने एक एक पळी पापड आपण पसरून घेणार आहोत. कडक उन्हामध्ये हे पापड कमीत कमी 2 दिवस आलटून पालटून आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत आणि हवाबंद डब्यामध्ये पॅक करून आपण हे 2 वर्ष तरी टिकून खाऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पापड सकाळी 11 वाजता घातले होते, आता दुपारचे 1:30 वाजत आहेत. पापड आपले बघा पूर्णपणे प्लास्टिकवरून मोकळे झालेले आहेत. हे आपण असे उलटून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळे पापड उलटून ठेवून 2 दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळून घेणार आहोत.